जय जयंती जय आदिशक्ती जय काली कपर्दिनी, जय मधुकैटभ छलनी देवी जय महिष विमर्दिनी, जय चमुंड जय चंडमुंड भंडासुर खंडिनी, जय सुरक्त जय रक्त बीज बिड्डाल बिहंडिनी, जय जय निशुंभ सुंभदलनी भनी भूषण जय जय भननी, सरजा समत्त शिवराज कहे, देहि विजय दे जगजननी, देहि विजय दे जगजननी. रामचंद्रपंत अमात्यानं आपल्या आज्ञापत्रात म्हटलेलं आहे, अवनी मंडल निर्यावनी करावे, यवनाक्रांत राज्य आक्रमावे, हा निगूढ चित्ताभिप्राय प्रकट करून पूर्व पश्चिम दक्षिण या प्रांती जे जे यवनस्तोमे बद्धमूल जाहली होती त्यावरी सेना समुदाय प्रेरून मारून काढिले. आपल्या बुद्धिवैभव पराक्रमे कोणाची गणना न धरिता कोणावरी चालून जाऊन तुंबळ युद्ध करून रणास आणले, कोणावरी छापे घातले, कोणास परस्परे कलह लावून दिले, कोणाचे मित्रभेद केले, कोणाचे डेरियात शिरोन मारामारी केली, कोणासी एकांगी करून पराभविले, कोणासी स्नेह केले, कोणाचे दर्शनास आपण होऊन गेले, कोणास आपले दर्शनास आणले, कोणास परस्परे दगे करवले. जे कोणी इतर प्रयत्ने ना कळेत त्यांचे देशात जबरदस्तीने स्थळे बांधून पराक्रमे करून आकळिले. जलादुर्ग श्रयित होते त्यास नूतन जलदुर्गेच निर्माण करून पराभविले. दुर्घट स्थळी नौकामार्गे प्रवेशले. ऐसे ज्या ज्या उपाये जो जो शत्रू आकळावा तो तो शत्रू त्या त्या उपाये पादाक्रांत करून सालेरी अहिवंतापासून चंदी कावेरी तीरापर्यंत निष्कंटक राज्य, शतावधी कोटकिल्ले, तैसीच जलदुर्गे व कित्येक विषमस्थळे हस्तगत केली. चाळीस हजार पागा, साठ सत्तर हजार शिलेदार, दोन लक्ष पदाती, कोट्यावधी खजिना, तैसेच उत्तम जवाहीर सकल वस्तुजात संपादिले. शहाण्णव कुळीचे मराठियांचा उद्धार केला. सिंहासनारूढ होऊन छत्र धरून छत्रपती म्हणवले. धर्मोद्धार करून देव ब्राह्मण संस्थानी स्थापून यजन याजनादी षटकर्मे वर्ण विभागे चालवली. तस्करादी अन्यायी यांचे नाव राज्यात नाहीसे केले. देशदुर्गादी सैन्याचे बंद नवेच निर्माण करून एकरूप अव्याहत शासन चालवले. केवळ नूतन सृष्टीच निर्माण केली. औरंगजेबासारखा महाशत्रू स्वप्रताप सागरी निमग्न केला. दिगंत विख्यात कीर्ती संपादिली. ते हे राज्य. कविभूषणाने म्हटले आहे, दीन दयालू दुनी प्रतिपालक जे करता निर्म्लेच्छ महिके. म्हणजे ही भूमी निर्म्लेच्छ करणारा दीन दयाळू आणि प्रतिपालक हा शिवाजी राजाच होता.
भूषण भू निर्म्लेच्छ करी चहे म्लेच्छन मारी बे कोर न जुटे. किंवा तो म्हणतोय, मन कवी भूषण को शिव की भगती जित्यो शिव की भगती जित्यो साधुजन सेवाने, साधुजन जीते या कठीण कली काल कली काल महाबीर महाराज मही मेवाने, जगत में जीते महाबीर महाराजन ते महाराज बावन हु पातशाह लेवाने, पातशाह बावनो दिली के पातशाह जिती पातशाह हिंदुपती पातशाह सेवाने. शिवाजी राजांना कविभूषणानं इथं हिंदूपती म्हटलेलं आहे. तो म्हणतोय, कवीच्या मनास शिवभक्तीने, शिवभक्ती साधूजनांच्या सेवेने, साधूजनास कलिकालाने, कलिकाला शूर आणि कीर्तिवान राजांनी आणि शूर आणि कीर्तिवान राजांना बावन्न बादशाह जिंकणाऱ्या औरंगजेबाने आणि त्या बावन्न बादशांच्या बादशास म्हणजे दिल्लीपती औरंगजेबास हिंदूपती शिवाजींनी जिंकले, असं भूषणाला इथं सांगायचंय. भूषण अजून एके ठिकाणी म्हणतोय, तेरो कर वाल भयो जगत को ढाल अब सोई हाल म्लेंछन के काल करत आहे. म्हणजे शिवाजी महाराजांची तलवार ही जगाची ढाल होऊन राहिलेली आहे आणि म्लेंछांचा काळच ती बनलेली आहे. भूषण अजून एके ठिकाणी म्हणतो, ता दिन अखिल खल भले खल खल कहे ज्या दिन शिवाजी गाजी नेक करखत आहे. शिवाजी राजांना त्यानं गाझी म्हणजे धर्मवीर असं म्हटलेलं आहे. ज्या दिवशी शिवाजी धर्मवीर क्रुद्ध होतो त्या दिवशी जगातल्या सर्व दुष्टांची दाणादाण होऊन जाते. कवी भूषण याच्या काव्यातले निर्म्लेच्छ आणि रामचंद्रपंत अमात्य याच्या आज्ञापत्रातील निर्यावन या दोन शब्दांचा अर्थ शिवाजी महाराजांची कृती सांगत आहे. सावरकरांनी एका भाषणात म्हटलं होतं, शिवराय होते एक तुच्छ साहित्यिक, पण म्हणून जर ते युगधर्म न ओळखता सुनीते रचित बसते किंवा नुसती रणगीते खरडते तर आज मराठी साहित्याची दुर्गती सिंधी पंजाबी साहित्यासारखीच झाली असती. तिकडे जसा गायत्री मंत्र सुद्धा अलिफ बे पे मधून उलटा लिहितात तसा महाराष्ट्रातही लिहावा लागला असता. शिवाजी राजांनी लेखणी टाकून भवानी उचलली म्हणून तर आज महाराष्ट्र सारस्वत असा काही पदार्थ जिवंत राहिला आहे. कविभूषणांनी हे असंच म्हटलेलं आहे. कविभूषण म्हणतोय, काशीहू की कला गई मथुरा मसीद भई, गर शिवाजी न होतो तो सुनती होत सबकी. काशीची कळा गेली, काशीला अवकळा आली, मथुरेचीही मशीद झाली. यावेळी शिवाजी राजा आहेत म्हणून, पण शिवाजी राजे नसते तर एव्हाना सगळ्यांची सुनता झाली असती.
थोडक्यात कविभूषण आणि सावरकर यांच्या शब्दात जरी फरक असला तरी त्यातील भाव एकच आहे. बार्थेलमू अबे कॅरे हा फ्रेंच प्रवासी इसवी सन सोळाशे बहात्तर त्र्याहत्तरमध्ये हिंदुस्थानात आला. तो चौलला आला. तेथून राजापूरला जाण्यासाठी शिवाजी राजांच्या ऑफिसमध्ये परवाना दस्तक घेण्यासाठी आला. ही मी गोष्ट सांगतोय याचं कारण शिवाजी राजांचं स्वप्न काय होतं, त्यांच्या मनातली गुंज काय होती, हे फ्रेंच कागदपत्रातनं प्रकट होतंय आणि ते अतिशय महत्वाचं आहे. हा ॲबे कॅरे शिवाजीराजांच्या चौलमधील कार्यालयात आला. तिथल्या अधिकाऱ्याचं नाव कॅरेनं दिलेलं नाही. कॅरेच्या म्हणण्यानुसार हा माणूस जरा उंच होता, सडपातळ होता, त्याचे डोळे अत्यंत तेजस्वी होते. कॅरेशी त्याची बातचीत झाली. कॅरेला शिवाजी राजांच्या राज्यातून प्रवास करण्यासाठी परवाना पाहिजे होता. त्याला राजापूरला खुशकीच्या मार्गानं जायचं होतं. हे परवाना करण्याचं काम सुरू असतानाच कॅरेचे शिवाजी राजांच्या माणसाशी जे संभाषण झाले ते त्याने आपल्या प्रवास वर्णनात दिले आहे. कॅरे त्या माणसाला म्हणाला, मला यावेळी समुद्रातून येताना आपल्या आरमाराचा परवाना काढावा लागला. तुमचे आरमार सज्ज आहे. तुमच्याकडे जलदुर्ग गिरिदुर्गही आहेत. आरमार अंजदीवपासून मस्कतपर्यंत भगवे झेंडे फडकावत चाललाय. तुमचा राजा राज्याभिषेक करवून घेणार आहे असं मी ऐकलंय. पण तुमच्या राजाच्या मनातली गुंज काय, त्याचं ध्येय काय, त्याचं स्वप्न काय? कॅरेनं या अधिकाऱ्याचं नाव आपल्या वृत्तांतात जरी दिलेलं नसलं तरी इतर कागदपत्रानुसार शिवाजीराजांचा अधिकारी कृष्णाजी भास्कर असावा. या कृष्णाजींनी कॅरेला उत्तर दिलं, मी नुकताच रायगडाहून आलो. शिवाजी महाराज सदरेवर बसले होते. मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो, दत्ताजीपंत वाकनवीस, बाळाजी आवजी असे सर्वजण तेथे होते. मी हाच प्रश्न महाराजांना विचारला की राजे, आज आपल्याकडे सगळं आहे, मग आपल्याला कुठं जायचंय? राजे, आपल्या मनात काय आहे? आणि शिवाजी राजांनी उत्तर दिलं, आपल्याला सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंतचा सर्व प्रदेश काबीज करायचा आहे. अहत तंजावर ते तहत पेशावर श्रींचं राज्य आपल्याला करायचंय. शिवाजी महाराजांचं स्वप्न हे होतं.